हे माझ्या लाडाची बायको, आज काय स्पेशल?
आज तर मंडळी, आज आहे मस्त आहे 11 डिसेंबर आणि आज आहे मार्गशीर्ष महिन्यातला तिसरा गुरुवार आणि मस्त पुन्हा एकदा आपलं जेवण इकडे रेडी आहे मंडळी. आणि ओचा तुम्हाला आवाज थोडासा कमी येत असेल, कारण की बॅटरी डाऊन आहे ओची.
तब्येत डाऊन आहे.
तर इकडे सर्व आपलं जेवण रेडी आहे. तर चला, तुम्हाला सुरुवातीपासून आता मी दाखवते. आज मी साधं सिंपल झटपट बनवायला केलेलं आहे जेवण. तर चला, तुम्हाला दाखवते आज काय बनवलेलं आहे मस्त. इथे बघू शकता मंडळी, मस्त आज बनवलेली आहे मी मटकीची अशी भाजी. मी आज मटकीची अशी भाजी, हे बघा, सुकी भाजी बनवली आहे मस्त. शेपटाच्या शेंगा टाकल्यात मंडळी. हे बघा, भरपूर अशा शेंगा टाकल्या आहेत मस्त. गरमागरम असा वरण म्हणजेच हळदीची डाळ. हे बघा मंडळी, आमच्या पेशंटला बनवले बघा. पेशंटला नाही तर मंडळी, आपल्याला डेली गुरुवारांसाठी आपल्याला हळदीची डाळ तर लागतेच लागते. हा भात बघा, नैवेद्यासाठी मी स्पेशल काय बनवलेलं आहे, फर्स्ट टाइम बनवलेलं आहे, ते म्हणजेच खीर. तर मग मंडळी, काय मग कशी वाटली खीर, नक्कीच कमेंट करा. फर्स्ट टाइम म्हणजे पहिल्यांदाच बनवले, बघू शकताय तुम्ही.